तिल्लेहाळ गॅसस्फोट दुर्घटनाग्रस्त कुटुंबास MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना माहिती मिळताच त्यांनी कुटुंबाला मानसिक आधार देऊन आर्थिक मदत केली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिल्लेहाळ इथं म्हाळप्पा धायगुडे यांच्या घरात अचानक गॅसचा स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेत त्यांची पत्नी आणि त्यांचा लहान मुलगा मरण पावला. आगीत पूर्णपणे घर जळून भस्मसात झालं. या दुर्घटनेची माहिती MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना मिळताच तत्परतेनं त्यांनी कुटुंबाला मानसिक आधार देऊन आर्थिक मदत केली. घरात गॅस सिलेंडर वापरताना काळजीपूर्वक योग्य ती खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे, असं आवाहन महादेव कोगनुरे यांनी केलं. याप्रसंगी गावचे सरपंच गणेश जाधव, उपसरपंच सिद्धाराम धायगुडे, ग्रामपंचायत सदस्य संदीपान धायगुडे, सुनीता चव्हाण, राजेंद्र धायगुडे, पोलीस पाटील शशिकांत चोपडे, बाबूराव धायगुडे, हिराचंद राठोड, प्रकाश धायगुडे, सिद्धराम शिंदे, अशोक धायगुडे, प्रथम वावरे, रमेश चव्हाण, गणपती चोपडे, अमोल करे, लक्ष्मण बंडगर, ज्ञानेश्वर वावरे, शिवा धायगुडे, विठ्ठल मस्के आदींची उपस्थिती होती.
मृत्यू झालेला आहे. इतकी अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे की आमच्या पूर्ण संपूर्ण परिवारावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ते रोजगारावरती काम करत असतात. रोजगार आर्थिक परिस्थिती इतकी बिकट परिस्थितीतून ते वाटचाल संसार आपला करत असताना सुद्धा याची देवाने एक काळाचा महिमा म्हणा किंवा त्यांचे दुर्दैव की त्यांच्या नशिबामध्ये असे भोग आले की परत त्यांचं घर उभारणी करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे ताकद नाही. आज आम्ही जेव्हा काल बातमी साहेबांपर्यंत कोळी साहेबांना पोचली आणि मला स्वतः अजित पाटील साहेबांनी फोन केला की असं असं संदीप आम्ही यायचं आहे म्हणतो, त्यांनी फोन केला तर तात्काळ त्यांनी स्वतःचं काम सोडून त्यांनी तात्काळ पहिला तिल्ल्याला भेट देण्यासाठी मला सकाळपासून त्यांनी दोनचा फोन आमचा फोन झाला आणि त्यांनी लगेच आज इकडे आले. ॲक्च्युली त्यांचा दौरा दुसरीकडे होता, पण ते ही घटना करतात त्यांनी लगेच आमच्या गावासाठी या घटनेला तात्काळ भेट देऊन काही त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल आम्ही समस्त ग्रामस्थ, सरपंच, तिल्ला समस्त ग्रामस्थ आम्ही त्यांचा खूप खूप आभारी आहे.